रावण की सोने की लंका, रावण की सोने की लंका, कौन जलाने वाला? मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला.
मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला.
राम पे जब जब विपदा आई, राम पे जब जब विपदा आई, कौन बना रखवाला?
मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला,
ओ मेरा बजरंग बाला.
राम पे जब जब विपदा आए,
ओ
राम पे जब जब विपदा आए, कौन बना रखवाला? मेरा बजरंग बाला. एकच पाहिजे मारुती रायासारखा. जाऊ द्या. वाघीणला किती असतात? एक किंवा दोन. ते 12 वर्षातून एकदा, दर साल दर शेकडा नाही. वाघीणला एक जरी पिलू असलं तरी वाघीण बिन घोर घोरते. तिला माहिती आहे माझा पोरगा वाघ आहे वाघ. नाही तर आपले वाघ 5 वाजेच्या पुढचे वाघ. आपल्या वाघांना घराचा रस्ता सापडत नाही रे बाप. अख्खं घाण्यानं भरलेलं पोरग काळं किटूळ वटीवर बसेल, त्याच्या नागपुडीत 15-20 माशा मरेल. त्याची माय पाट्यावर मसाला वाटते म्हणते, पा मा वाघाचं पिल्लू कसं बसलं. हो माय, तुझ्या वाघाचा ठिकाण नाही, तुझा वाघ संध्याकाळी येड्या बाबडीमध्ये पडलेला होता. एकच. कोंबडीला किती असतात? मुर्गी के तो पूत घनो आगे पीछे थाट, चिल्ली ले गई बिल्ली ले गई हो गई बाटाबाट. पुढे कोंबडी मागे 30-35 पिलं, तिला वाटतं फुल मेजॉरिटी आहे, गठ्ठा मतदान आहे. आणि मग कोंबडी डुलत चालते, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे
जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा हमारा,
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. हरि बोल.
पुढे कोंबडी, मागे 30-35 पिलं. तिला वाटतं गठ्ठा मतदान आहे, फुल मेजॉरिटी. चिल्ली ले गई, बिल्ली ले गई, हो गई बाटाबाट. एक टेम्पो खाली, एक ट्रॅक्टर खाली, एक मोटरसायकल खाली, एक मांजरनं नेली, एक बोक्यानं उपडवली. एकटी कोंबडी उरली गावात. कोंबडीसारखे बद बद नसले तरी चालते, एकच पाहिजे. पुरे एकच पुत्र मायपोटी. छत्रपती शिवरायांसारखा एकच, धर्मवीर शंभूराजांसारखा एकच, जास्त नसले चालते. मालेगाव एक बाई एसटीत बसली, 6 पोरं तिच्या मागे सोबत. कंडक्टरच्या मागच्या सीटावर बसले. एक पोरग डोक्यात मारायचं, खिशात हात घालायचं, पैसे वाढायचं. कंडक्टर संतापला, चिडला, म्हणले, ए बाई किसके बच्चे? ती म्हणली मेरे. कंडक्टर म्हणला इतने बच्चे तेरे? ती म्हणली तो क्या तेरे? कंडक्टर म्हणला देखो समझता नहीं क्या इसमें से आधे घर को रख कराने को क्या होता? ती म्हणली मावा मेरे को समझता नहीं क्या इसमें से आधे मैं घर को डाल के आई. बोले एवढे नसले तरी चालेल, एकच एकच चांगला, त्याला चांगला घडवा, एकच वाघासारखा पाहिजे.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर,
किल्ल्यावर, किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजत हरी बोल.
गड किल्ल्याच्या माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या नितळ्या छातीवर,
आपल्या नितळ्या छातीवर, हो आपल्या नितळ्या छातीवर.
हे प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवराचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या
देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हरि बोल. जय श्री राधे.
एकच, जास्त नसले तरी चालते. माय बापा, ध्रुवासारखा एकच, प्रल्हादासारखा एकच, रुक्मांगद राजासारखा एकच, अंबरीश राजासारखा एकच, भगवान बाबांसारखा एकच, वामन भाऊंसारखा एकच, छत्रपती शिवरायांसारखा एकच, जास्त नसले चालते. ध्रुव पुढे ध्रुवाचा भाऊ यक्षांच्या हातून मारला गेला. ध्रुवाने लढाई केली, ध्रुवाला स्वामी म्हणून उपदेश केला. ध्रुवाला घेण्याकरता विमान आलं. विमानातून एक देवी खाली उतरली. ध्रुवाने तिच्या मस्तकावर पाय दिला. जगा काळ खाया मी माथा दिला पाय. ध्रुव मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून स्वर्गात गेले.
आकाशामध्ये सगळे तारे ग्रह आपली जागा बदलवतात, पण रात्री 2:30 वाजता जर तुम्ही उठलात तर पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एक लुकलुकणारा तेजस्वी तारा दिसतो, तो आहे ध्रुव तारा. ते ध्रुवाचा ढळपद. ध्रुवाचे पोटी वत्सर नावाचा मुलगा आला. वायुपुत्री इला, तिच्या पोटी वत्सर, वत्सरच्या पोटी अंग, अंगच्या पोटी वेन. वेन दुराचारी होता. त्याला ऋषींनी खूप समजवलं की ऐक आमचा ऐक राजा, तू अधर्मानं वागतोय. त्याने ऐकलं नाही. शेवटी ऋषींनी त्याला हुंकाराने मारून टाकलं. राज्याला राजा नाही म्हणून त्याच्या शरीराचं मंथन केलं, कमरेपासून खालच्या भागाचं मंथन केलं, काळा पुरुष उदयाला आला, त्याला सोडून दिलं. त्याच्या भुजांचं मंथन केलं तर महाराज पृथू अवतीर्ण झालेत. पृथू राजा नावाचा एक राजा होऊन गेला. महाराज पृथू, पृथूच्या पत्नीचं नाव होतं अर्ची. महाराज पृथू आणि त्याच्या बायकोचं नाव अर्ची. अर्ची हां, आ नाही, आ नाही, अर्ची पृथू या दोघांचा अवतार त्या ठिकाणी झाला. धरतीनं सगळं धान्य पोटात गिळून टाकलेलं होतं. आपण भागवतात सप्तधान्य दान करतो. आपल्या शरीरामध्ये 7 धातू आहेत. 4 धातू आईचे, 3 धातू बापाचे, सप्तधातूचा हा पुतळा आहे. 7 5 3 दशकांचा मेळा. या सप्तधातूच्या शरीरामध्ये कळत नकळत काही दोष घडत असतात आणि म्हणून त्याचं प्रतीक म्हणून भागवतात सप्तधान्य दान करायची पद्धत आहे. ज्यांना द्यायचं असेल ते आणू शकतात, इथं त्याचा संकल्प सोडू शकतात, ठेवू शकतात. बळजबरी कोणालाच नाही, फक्त कथेला या. आपलं शरीर सप्तधातूपासून जन्माला म्हणून सप्तधान्याची रास घातल्या जाते भागवतामध्ये. पृथू ते संपूर्ण धान्य वनस्पती धरतीनं गिळून टाकल्यात. लोक उपवासी राहायचे. महाराज पृथूने पहिला प्रश्न केला, माझी प्रजा सुखी का दुखी आहे? राजाचं पहिलं कर्तव्य आहे आपल्या राजात आपल्या प्रजेची सुखाची काळजी घेणे. राजा प्रकृती रंजनात याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये भगवान सांगतात की राजा हा प्रजेचा उपभोग शून्य स्वामी असतो. धरतीनं गाईचं रूप घेतलं, राजानं तिचा पाठलाग केला, तिला अडवलं, विनंती केली की माते माझे प्रजा उपवासी मरते, धान्य नाही आहे आणि तू खुशाल त्यांचं धान्य पोटात गिळून टाकलं. तिने सांगितलं, राजा तुझी प्रजा माझा मालक बनण्याचा प्रयत्न करते, माझा मालक फक्त एकच आहे, परमात्मा. बसलेल्या शेतकऱ्यांना माझी तुम्हाला हात जोडून नाही विनंती आहे, शेतकऱ्यांना असं कधीच म्हणायचं नाही की मी या जमिनीचा मालक आहे. आपण जमिनीचे मालक नाही, आपण जमिनीचे बालक आहोत. ही माय आपली.
धरतीपुत्र, भूमिपुत्र असे नाव आहेत शेतकऱ्यांना. आपण काळ्या आईचे लेकरं आहोत. आई काळी असो का गोरी असो, आईची अदला बदली नाही करता येत. एखाद्या लेकराच्या आईचा रंग सावळा आहे आणि त्याने सांगितलं, आई मला काही तुझा कलर आवडत नाही गड्या. मग शेजारचे काकू लय गोरी आहे, उद्यापासून तिला मम्मी म्हणू का ग, चालेल का असं? आईची अदला बदली नाही करता येत. ही काळी आपली आई आहे. ही काळी आई, ही काळी आई, धनधान्य देई, जोडवी मनाची नाती, आमची माती आमची मानस, आमची माती आमची मानस.
काळी आई, काळी आई, धनधान्य देई, ही काळी आई, धनधान्य देई, ही काळी आई, धनधान्य देई, जोडवी मनाचे नाते,
ही काळी आई, धनधान्य दे, ही काळी आई, धनधान्य दे, आमची माती आमची
आमची मानस, आमची आती आमची मानस.
ही काळी आई आपली. पूर्वी घरामध्ये टीव्ही एखादी क्वचित गावात टीव्ही राहायची. रामायण लागायचं तेव्हा 84-85 मध्ये, लहान होतो मी, चौथीला असेल तेव्हा. रविवारी लागायचं 9 वाजता. त्या रामायणाचा असा प्रभाव झाला तर शेतातले मजूर पूर्वी 8 वाजता 9 वाजता शेतात जायचे. रामायण झाल्याशिवाय महिला सुद्धा शेतात जात नव्हत्या. तेव्हापासून पद्धत पडली 10 वाजायला शेतात जायचे. एवढा पगडा होता रामायणाचा. तेव्हा काही घरोघरी टीव्ही नव्हत्या, क्वचित एखाद्याकडे टीव्ही राहायची, तोही भारी भरायचा. आमच्या गावात एकच टीव्ही होती गडीवर, ते ब्लॅक अँड व्हाईट डबडं होतं. ते असे भारी भरायचे. सकाळी 7 वाजायला ते दरवाजा बंद करून ठेवायचे. आम्ही 7 वाजेपासून गिरट्या घालायचो की आता दरवाजा उघडीन, तेव्हा दरवाजा उघडीन. नाही उघडत होतो. गरिबाचे लेकरं कोण जवळ येऊ देत. पूर्वी लाकडांच्या फड्यांचे दरवाजे राहायचे. सनमायका नव्हता तेव्हा, प्लाऊडचे दरवाजे नव्हते तेव्हा, फड्यांचे, लाकडांच्या फड्यांचे दरवाजे असायचे. मग त्या 2 फड्यांमध्ये फट राहायचे. मग आम्ही त्या फटीतून पाहायचो. तो इतका नाशेल होता, तो मधून गोदडी आडवी लावायचा. लय लोक विचित्र होते पूर्वी. तेव्हा लागायचे ते, ही काळी आई धनधान्य देई, जोडवी मनाची नाती, आमची माती आमुची मानस. काळी आईचे लेकर आहेत आपण.
आई ती आपली भूमिपुत्र आहोत आपण, धरतीपुत्र आहोत आपण, काळ्या मायचे लेकरं आहोत आपण. आई, आमची आई लय दयाळू आहे. आपण सकाळी जेव्हा उठतो तेव्हा पहिली लात कोणाला मारतो? झोपेतून आपण उठलो की पहिली लात कोणाला मारतो? आपल्या काळ्या मायेलाच लात मारतो ना. तिला कधी राग आला का तुमचा, माझे लेकरं सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला तुडवतात? कधी राग नाही, कधी चिडत नाही. तिचे लेकरं तिच्या पोटात नांगराचा फाळ खुपसतात. तिच्या पोटात नांगराचा फाळ खुपसला तरी ती कणत नाही, शिव्या शाप देत नाही. उलट ज्याने तिच्या पोटात नांगराचा फाळ खुपसला ती त्याच्या घरामध्ये धान्याच्या राशीच्या राशी ओतून देते. इतकी उदार आहे आमची काळी माय. तिला आनंदच आहे तिचा. लेकरं आपण तिचे, याची जाणीव ठेवा. महाराज पृथू त्यांच्या वंशामध्ये पुढे पुरंजय नावाचा राजा झाला. पुरंजय आसक्त होता, त्याला पुढचा जन्म पुरंजनीचा घ्यावा लागला. या ध्रुवाचे काका होते प्रियव्रत नावाचे. प्रियव्रत राजाला 7 मुलं झाले. अग्निद्र, इद्मजिन्न, यज्ञबाहू, हिरण्यरेता, धृतपृष्ठ, मेधातिथी, मितिहोत्र. अग्निद्र, अग्निद्राच्या पोटी नाभी, नाभीच्या पोटी ऋषभदेव. ऋषभदेवाला 100 मुलं झालेत. सगळ्यात मोठा मुलगा होता, त्याचं नाव भरत. या देशात 3 भरत झाले, भागवतातले भरत, रामायणातले भरत, महाभारतातले भरत. या देशात 3 भरत झाले म्हणून या देशाचं नाव पडलं भारत. आपल्या देशाला 5 नाव आहे, अजनाब खंड, आर्यावर्त, हिंदुस्तान, भारत आणि इंडिया. देखी है सारी दुनिया, जापान से लेके रशिया, ऑस्ट्रेलिया से लेके अमेरिका, कुठे फिरून या, सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान. ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन की माथे की बिंदिया, ये मेरा इंडिया. जगाच्या पाठीवर असा एकमेव देश आहे. भारत, इंडिया, हिंदुस्तान, आर्यावर्त, अजनाब खंड. भारत कर्मभूमी आहे. जगातले सगळे देश भोगभूमी आहेत. या देशाचा एक गौरवशाली इतिहास आहे. चला राजस्थानामध्ये. देखो अपना रजपुताना नाज से तलवारों पे, इन्होंने अपना जीवन काटा बरछे तीर कटारों पे. ये प्रताप का वतन पला है आजादी के नारों पे, कूद पड़ी थी जहां हजारों पद्मिनियां अंगारों पे. बोल रही है कण कण में कुर्बानी राजस्थान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
देखो मुल्क मराठों का, जहां शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. हर पर्वत पर आग जली थी, हर पत्थर एक शोला था. बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. वीर शिवाजी ने रखी थी लाज अपने शान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जालियांवाला बाग देखो जहां चली थी गोलियां, ये मत पूछो किसने यहाँ खेली खून की होलियां. एक तरफ बंदूकें दंदन, एक तरफ थी टोलियां. मरने वाले बोल रहा थे इनकलाब की बोलियां. जहां लगा दी थी बहनों ने बाजी अपने जान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की
जय.
ये देखो बंगाल, यहाँ का हर चप्पा हरियाला है. यहाँ का बच्चा बच्चा अपने देश पे मरने वाला है. या देशाचा एक गौरवशाली इतिहास आहे. आपण या राष्ट्रात जन्माला आलो. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. ऋषीमुनी जपी तपी संन्यासी बैराग्यांचं एक राष्ट्र आहे. पती परमेश्वर याच देशात, पत्नी लक्ष्मीचं स्वरूप याच देशात, सासू सासऱ्यांचा आदर याच देशात, आल्या गेलेल्यांची कदर याच देशात, आणि डोक्यावर पदर. सासू सासऱ्यांचा आदर, आल्या गेलेल्यांची कदर, जे घेते नेहमी डोक्यावर पदर, तिला म्हणता इंडियन मदर. सध्या आदर आहे, कदर आहे, पण पदर उडूनच गेला. आता नका घेऊ. <laughs> मी तुमच्या लेकरासारखा आहे माय. या राष्ट्राचा एक गौरवशाली इतिहास आहे.
है प्रीत जहाँ की रीत सदा, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता.
हे प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत.
काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है. कुछ और न आता हमको, हमें बस प्यार निभाना आता है. जिसे मान चुकी सारी दुनिया, जिसे मान चुकी सारी दुनिया, मैं बात, मैं बात, मैं बात वही दोहराता हूँ. भारत का रहने भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ.
नाही नाही नाही, हॅलो. सांगितल्यावरच आणत जा, सांगितल्यावर आणत जा, घाई नका करत जाऊ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. ऐका, हा तो देश आहे ज्या देशात आपण जन्माला आलो. इस धरती पे मैंने जन्म लिया, ये सोच के मैं इतराता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भरत भरत राजा झालेत, पण भरताच्या लक्षात आलं राज्यांती नरक आहे. किती करशील रे संसार, देह हा मातीला जाणार. म्हणशील जरी तू घर निदार, शिरावर घेशील संसार भार. तुला कधी रे हे कळणार, देह हा मातीला जाणार. भरताना राजपाटाचा, राजचिन्हांचा, राजभोगांचा, लेकराबाळांचा सगळ्यांचा त्याग केला. काठमांडू, गंडकी नदी, पुलहाश्रम, हरिहर क्षेत्र या ठिकाणी भरत गंगा त्या गंडकी नदीच्या काठी जाऊन बसलेत. पर्णकुटी बांधून तिथे राहायचे. एक दिवशी गरोदर हरिण पाणी प्यायला आली, तिच्या पोटातला गर्भ पाण्यात पडला. भरताना तो पाहिला, भरत धावत गेले आणि भरताना ते पाडस उचललं. भरताला वाटलं बरं झालं मी होतो म्हणून हे वाचलं. आपल्यालाही असंच वाटतं, मी आहे म्हणून घर चालतंय. ज्याला ही भ्रांती आहे ना की मी गेल्यानंतर घराचं कसं होईन, काही फरक पडत नाही घरात. कोणत्या.